आणि कोणाचा फोन आला? हॅलो, आबा फावडे बोलतोय. आपण कोण बोलताय? राम राम बुचमारे तात्या. हो, मी तुमचीच वाट बघतोय. कुठपर्यंत आलाय तुम्ही? लांबोटीपर्यंत आलात का? मग तिथून 3 किलोमीटर अंतरावर अर्जुनसन फाटा आहे, तिथून कुणाला पण विचारा आबा फावडे यांचं घर कुठं आहे, तुम्हाला कोणी पण आणून सोडेल घरापर्यंत. हो हो हो, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक. हो, मी आहे घरी, जा या. ठेवू का? आईला तावरे बाबाच्या कृपेनं चांगलं स्थळ आले. हे स्थळ तर माघारी जाता कामा नये, कारण तात्या बुचमारे यांचा मुलगा सागर बुचमारे खूप मोठे हस्ती आहेत. हे स्थळ जाता कामा नये. चला सुंदरीला आपण सांगूया, त्यासाठी आज पाहुणं बघायला येणार आहेत म्हणून. सुंदरे, हे सुंदरे, इकडे ये ग.
सुंदरा जावी कशी अप्सरा जशी वेणीमध्ये गजरा.
बाई सुंदरे, हे बघ, तुला आज मोहोळवरून पाहुणे बघायला येणार आहेत. तात्या बुचमारे यांचा सुपुत्र सागर बुचमारे, ते खूप मोठे हस्ती येणार आहेत. तर तू एक शब्द देखील बोल नको, कारण तुझ्या ह्या बोबड्या स्वभावामुळे आणि बोबड्या बोलण्यामुळे आतापर्यंत सव्वाशे पाहुणे माघारी गेले, ते परत आलेच नाहीत.
हो आबा,
त्यामुळं पाहुणे जोपर्यंत आहेत तोपर्यंत तू शांत राहा. जे काय बोलायचं ना ते मी बोल.
बोलणार ना आबा.
हो, कळलं का? जा मग जायला. ह्या वेळेस तुला रिजेक्ट केलं का गोळ्याच घालतोय काय काय. जा जा. आईला पाहुणे आले वाटतं, गाडीच्या हळूच आवाज आला. चला. मुलगी बघून बघून लय वैतागलोय मी. आता जर मला नाही म्हणली का लग्नाला, गोळ्याच घालतोय काय एखादा.
ए पोरा,
बघा तुम्ही, ज्या आईला ह्यालाच तुम्ही टाकतोय काय.
अरे आबा फावडे घरी होस का? बर बर. ए साग्या लेका, चल पुढं. आणि हे बघ, तुला एकच सांगतोय, तुझ्या बोबड्यापणामुळं आतापर्यंत 250 लग्न मोडली ती.
होय होय, हा हा,
तू मनानं तोंडाचा पट्टा चालू करायचा नाही तर तुझं लगीन झालं म्हणून समज, नाहीतर खोळ्या बोड्याच्या तुला असंच बसावं लागेल लग्नाचं.
नाही आबा, बोलून टाक, काय बोलत नाही आबा मध्ये मी, काय कुणालाच काय बोलत नाही.
काय सांगतोय नीट आहेस, जेवढं मी बोलतो ना तेवढं फक्त शांत राहायस तू. चल, तुझं आज लगीन जमवतो बघ, कसं लगीन होत नाही बघ तू. चल.
ए आबा, आहे का घरात कोण?
या या, राम राम तात्या, बसा.
राम राम.
कसा काय झाला प्रवास?
मस्त झाला.
हा, या या बसा. मग काय येताना वाटत काय अडचण घर गावायला नाही ना?
काय देखून अडचण आली नाही बघा. दोन दोन वर्षाच्या शंभऱ्या बोराने पत्ता सांगितला मला, पत्त्यावर आलो बरोबर.
अहो आबा फावडे म्हणलं की अख्खा तालुका ओळखत, त्यामुळे तुम्हाला पत्त्याला काही अडचण येणार नाही. <laughs> मग सागरराव काय चाललंय सध्या?
गोलमाल है भाई, सब गोलमाल है.
तात्या मुलीला बोलवा सांगा की.
अरे गपकी ए साग्या, अर्धम खागे पोरगी बघायला झालोय ना. <laughs> आबा बोलवा तुमच्या सुंदरीला. साग्या आमचा लय उतावळा झालाय सुंदरीला बघायला. येऊ द्या जरा, बोलवा पोरीला. हा हा.
बंद कर. बोलवतो बोलवतो. बेटा सुंदरी, बाळ ये बर चहा घेऊन. बरेच वेळ झाले पाहुणे खोळंबलेत. ये बघू चटकन चहा घेऊन ये. येते येते. सुशील आहे ना मुलगी माझी, आत्ता येते चहा घेऊन. हो.
ये बेटा सुंदरी ये, दबक्या पावलानी ये.
अहो पुण्या गावाचं पाखरू बसले डौलात अन खुद खुद हसते गालात.
बर पोरी, लाजू नको. शिक्षण काय झालं तुझं?
अहो तात्या, शिक्षणाचं काय घेऊन बसलाय? चहा घ्या आधी चहा. पोरगीला आजाळ ना, तिच्या आईवर गेली ना. घ्या चहा.
बर बर. ए पोरा, चहा घे चहा, बायाच्या वरला असत या.
अहो तात्या, लय गलम गलम चाय अहो, पडला माझ्या जिभेला. लय गलम गलम चाय बघा, माझी जीभ भाजून निघली सगळी. अरे तुझ्या आईला
कुठून कुठून प्या की मग, चहा म्हणल्यावर गरमच असणार ना.
अरे
अहो आबा, काय योग जुळून आलाय तुमच्या बबड्याचं आणि आमच्या बबडीचं 36 गुणाबरोबर बोबडेपणा पण जुळून आलाय. हा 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 हा.
होय होय आबा, मग पक्क समजायचं का?
काय पोरांनो, पसंत करताना एकमेकांना.
तुझी माझी जोडी जमली ग, अशी झकास पोरगी पटली. तुझी माझी जोडी जमली.
तर नमस्कार मित्रांनो, आमचा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंटमध्ये सांगा. मित्रांनो, आमच्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
आणि आमच्या या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.
तर मित्रांनो, तुम्हाला असेच भन्नाट कॉमेडी व्हिडिओ बघायचे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून जायचं. हा, धन्यवाद.